कधीच काही मध्ये.
हो, देवराम लांडे आम्हाला ठेस लागली तरी मावळात धावत येतो, त्यांना तपास लागली. त्यांच्या मागे नाही जायचं, आम्ही चोरांच्या मागे जायचं.
साप चावलीला माणूस नाही येतो.
आम्ही चोरांच्या मागे जायचं.
मग याला म्हणतात.
हा? काटा टोचला, देवरामला तपास लागला, देवराम मावळात येतो. तिकडे ठाणे जिल्हा आणि पुणे जिल्हा सरादीवर राहतो मी, तिथे येतो.
फक्त फोटो काढायसाठी आज जातात देवराम लांडे म्हणतात.
फोटो काढे, काम करतो, पदरचे पैसे घासून दवाखान्यात नेतो सीटा, त्याचं काही दुखत आहे मग? आणि आम्ही त्या त्या माणसाला सहकार्य करायचं, कोणाला करायचं? या चोरांना. हे काळे बाळे खैरे खरब दगड गेलं, हे असंच आम्ही फेकून दिलं. आता चाललो आता.
नाही, नाही, काळू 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 शेळके नाही म्हणतात देवराम.
हा? अहो काळू शेळके.
कोण?
थांबा हो. काळू शेळके मा जिगीर दोस्त, तो आज मला सोडून गेलाय. मी जवळजवळ रघुनाथ वाघमारे हिवऱ्याचा पंचायत समितीला तो निवडून आणला, 5 गावामध्ये मी वर नियोजन केलं आणि आज माई सुनू बऱ्याला तो पळून गेला. मग अशा माणसाला गद्दारी का करायची? मग देवरामन आम्ही आमचं आम्ही काही करतो, अगोदर लढू नाही तर फाशी घेऊ.
मारुती वाळ म्हणतात भस्मासुराला गाडायची म्हणजे देव
भस्मासुराला गाडायचे. आम्ही किरियाच्या बिळात राहतो, फक्त आमची नांगीच पकडा, फक्त नांगी पकडा, भस्मासूर गेला.
देवराम लांडे जातीवादी, आदिवासींचीच फक्त बाजू घेतो.
हा? जातीवादी असेल किंवा काय असेल ते मला बोलता येत नाही, पण तो आम्हाला ठेस लागते, आमच्या हाकाला धावून येतो.
बाकीचे नाहीत का?
हा?
बाकीची सुनीता बोराडे माहिती का?
सुंदर हे पळालं बांडा खैर आम्हाला टाकून, आता हे बांडा खैर टाकून पळालं आम्हाला. हा. हा. फक्त जीतबाज माया 75 वयाला जागला तर पोपट रावते. हा, तोच आज माझ्या संगती आला आणि तोच माझी सून आणि देवरामची सून निवडून आणणार आहे, पोपट रावते.
मग ती काय म्हणतात लोक का का बा देवराम लांडे काय आदिवासी भागाचा विकास केला?
देवरामने सगळा आदिवासी भाग असा उचलून धरलाय, त्याच्या एखाद्याला कर्तृत्वाला नाव ठेवायचं नाही आम्हाला. आम्ही त्याच्या पाठीशी बरेच, आम्ही हरलो तर तो हरला, तो जिंकला तर आम्ही जिंकलो.
बर, जर सुनीता बोराडे निवडून आले काय असं बिघडेल?
काय बिघडल? आम्हाला ते सरकारच नकोय, आम्हाला ते आणायचं नाही, आम्हाला तिथं ठोका टाकायचाच नाही, ते बटन दाबायचंच नाही.
कोणतं बटन नाही दाबायचं?
हा, ते शिवसैन्याचा.
का बरं?
एकदम त्या वांदराने आमचा हरभरा कटाना फार खाऊन घेतली, ते कातकरी वांदरा मारते, आम्हाला ते काही करायचं नाही.